लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर कुणाल हरिश्चंद्र निकाळे. मी मोतीबिंदू आणि काचबिंदू तज्ज्ञ आहे. नाशिकमध्ये मी गेले 13 वर्षापासून आपली डोळ्यांविषयी रुग्णांना मी सेवा देत आहे. मोतीबिंदू प्रामुख्याने आणि काचबिंदू, मी काचबिंदू तज्ज्ञ असल्यामुळे काचबिंदूचे अनेक रुग्ण मी हाताळतो आणि त्यांच्या किचकट सर्जरीज आपण ते इथे नेत्रम आय हॉस्पिटलमध्ये आपण त्या करत आहोत. मार्चचा पहिला पंधरवडा म्हणजे मार्चचा एक आठवडा आपल्याला काचबिंदू, जागतिक काचबिंदू सप्ताह म्हणून आपण सेलिब्रेट करत असतो.
नमस्कार सर, माझं नाव सोहम गंगाखेडकर आणि माझा प्रश्न असा आहे की काचबिंदू म्हणजे नेमके काय, ते कोणत्या वयात होण्याची शक्यता आहे आणि त्याचे मुख्य लक्षणे कोणती?
धन्यवाद सोहम, फार छान प्रश्न विचारला आहे. तर काचबिंदूविषयी बोलायचं तर काचबिंदू हा डोळ्यात, काचबिंदू ज्याला आपण ग्लॉकोमा पण म्हणतो, हा डोळ्यातील विकारांचा एक गट आहे की ज्याच्यामध्ये डोळ्यामध्ये एक असाधारण प्रमाणात डोळ्यांचा दाब निर्माण होऊन डोळ्याची दृष्टीतंतू, जिला आपण ऑप्टिक नर्व्ह म्हणतो, ती दुखावली जाते आणि ती दुखावली गेल्यामुळे डोळ्याची नजर किंवा दृष्टीदोष हा निर्माण होऊ शकतो. तर डोळ्यामध्ये एक प्रकारचा द्रव म्हणजे ॲक्वेस ह्युमर आपण जे म्हणतो तो तयार होत असतो आणि तो डोळ्याच्या आतमध्ये भागात तो फिरतो आणि तो बाहेर टाकला जातो एक ट्रॅबेक्युलर मेशवर्क या टिश्यूद्वारे. तर ज्यामध्ये ज्या व्यक्तींमध्ये हा द्रव जास्त प्रमाणात तयार होतो किंवा तो बाहेर व्यवस्थित फेकला जात नाही किंवा टाकला जात नाही, अशा लोकांमध्ये डोळ्याचं प्रेशर हे वाढलं जातं, त्यालाच आपण काचबिंदू म्हणतो. तर दुसरा प्रश्न आपला होता की काचबिंदू कोणाला होऊ शकतो. तर काचबिंदूचा असं वयोमर्यादा अशी काही नाही, अगदी नुकत्याच झालेल्या बाळाला, जन्मलेल्या बाळाला पण ग्लॉकोमा किंवा काचबिंदू होऊ शकतो, ज्याला आपण कंजेनायटल ग्लॉकोमा असं म्हणतो. तर काचबिंदूचे रिस्क फॅक्टर्स आपण बघितलं तर काचबिंदू हा ज्या व्यक्तीचे वय वर्ष 40 पेक्षा जास्त आहे अशा व्यक्तींना होऊ शकतो, किंवा जे वर्णाने एशियन आहेत, हिस्पॅनिक आहे किंवा आफ्रिकन आहे अशा व्यक्तींमध्ये काचबिंदूचं प्रमाण हे जास्त असू शकतं. किंवा एखाद्या व्यक्तीचे फॅमिली हिस्ट्री आहे ग्लॉकोमाची, ज्याला आपण कौटुंबिक पूर्व इतिहास म्हणतो, अशामध्ये काचबिंदू जास्त प्रमाणात होऊ शकतो. किंवा अनकंट्रोल डायबिटीज, अनकंट्रोल BP अशा लोकांमध्ये काचबिंदूचं प्रमाण जास्त आहे. तर ॲडव्हान्स स्टेजेसमध्ये तुमची आजूबाजूची नजर कमी होणे किंवा मग टनेल विजन राहणे ह्या गोष्टी तुम्हाला जाणवू शकतात.
याच्याच उलट आपला अँगल क्लोजर ग्लॉकोमा आपण म्हणतो, ह्यामध्ये प्रेशर जे आहे डोळ्याचं ते फार पटकन वाढतं. त्यामुळे डोळ्याला सूज येणे, डोळे लाल होणे किंवा मग लाईटच्या अवतीभोवती वर्तुळ दिसणे, मळमळ होणे, उलटी होणे, डोकं दुखणे, ह्या गोष्टी तुम्हाला, हे लक्षणं तुम्हाला जाणवतात आणि हा काचबिंदू लवकर लक्षात येतो.
सर नमस्कार, माझे नाव अभिषेक अनिल पगारे आहे. माझा प्रश्न असा आहे की काचबिंदूचे निदान कसे करतात व त्यावर कुठली उपचार पद्धती आहे?
अभिषेक, हा छान प्रश्न होता. तर काचबिंदूचे निदान करण्यासाठी आपल्याला एक सर्वांगीण तपासणी म्हणजे कॉम्प्रिहेन्सिव्ह I checkup I स्पेशलिस्टकडनं करून घेणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये आपण व्हिज्युअल ॲक्युइटी टेस्टिंग म्हणजे नजरेचं अचूक मापन आपण ते करतो. काचबिंदूच्या ज्या काही तपासण्या आहेत त्यापैकी आपली डोळ्याचं प्रेशर म्हणजे ॲप्लनेशन टोनोमेट्री करणे, डोळ्याचं अचूक मापन करून आपण डोळ्याचा दाब किती आहे ते चेक करू शकतो. तसंच डोळ्याचे अँगल्स म्हणजे डोळ्याचे कोणाची स्थिती कशी आहे ती गोनिओस्कोपीद्वारे आपल्याला ती कळते. पॅकीमेट्री म्हणजे बुबुळाची पातळी आपण ती चेक करतो. ज्या व्यक्तींमध्ये बुबुळ अगदी पातळ असतं त्यामध्ये काचबिंदू होण्याचा धोका जास्त असतो. तसंच काचबिंदूमध्ये तुमची आजूबाजूची नजर तुमची हळूहळू ती कमी कमी होत जाते. तर काचबिंदूचा दृष्टीवरती किती घेरा आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्याला कम्प्युटराइज तपासणी, पेरिमेट्री ही आपल्याला करता येते. तर ट्रीटमेंट पार्टमध्ये सुरुवातीला आपण काही ड्रॉप्स आपण सुरू करतो. तर डोळ्यात घालण्याची औषधं किंवा मग तोंडावाटे घेण्याची औषधं आहे किंवा शिरेतनं देण्याचे औषधं असे आपण त्याचा वापर करून डोळ्याचं प्रेशर हे टार्गेट प्रेशरपर्यंत आपण आणू शकतो. पुढचं म्हणजे लेझर करून आपण लेझर ट्रॅबेक्युलोप्लास्टी किंवा लेझर आयरिडोटॉमी करून आपण डोळ्याचं प्रेशर कंट्रोल करण्यासाठी लेझर करून आपण डोळ्याची जी कोनाचा भाग आहे तो अरुंद भाग तो आपण रुंद करू शकतो. तसंच तिसरी प्रक्रिया म्हणजे आपण डोळ्याची सर्जरी, ट्रॅबेक्युलेक्टॉमी आपण म्हणतो, ती आपण करू शकतो. की ड्रॉप्स टाकून आपण प्रेशर जर आपलं कंट्रोल नाही झालं तर आपल्याला काचबिंदू सर्जरीकडे आपल्याला जाता येतं. काचबिंदू सर्जरीमध्ये आपण डोळ्याच्या वरच्या पांढऱ्या भागातनं आपण डोळ्याचं पाणी बाहेर पडण्यासाठी एक छोटीशी आपण एक जागा तयार करतो, ज्याला आपण फिल्टर म्हणतो. ते त्या जागेद्वारे डोळ्याला लागणारं पाणी डोळ्याच्या आतमध्ये राहिलं आणि एक्स्ट्राचं पाणी डोळ्याच्या बाहेर त्वचेच्या खाली ते जिरलं जातं. या सर्जरीला आपण फिल्ट्रेशन सर्जरी किंवा ट्रॅबेक्युलेक्टॉमी असं म्हणतो. अनेक लोकांमध्ये हे गैरसमज आहे की काचबिंदू आहे म्हटलं म्हणजे आपल्याला नजर ती गमवावी लागते, तर असं नाही आहे. काचबिंदूचं योग्य निदान, योग्य उपचार, योग्य फॉलोअप तुम्ही ठेवला तर निश्चित काचबिंदूमुळे होणारी जी दृष्टीची हानी आपल्याला ती टाळता येते. आपल्याला अजून काही काचबिंदूविषयी काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर मग तुम्ही हॉस्पिटलचं दिलेला ॲड्रेस तिथे येऊन तुम्ही भेटू शकता किंवा मग फोन करून तुम्ही विचारू शकता. धन्यवाद.